दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. गेल्या वीस दिवसांमध्ये पुणे शहरात वादळी पावसामुळे तब्बल तीनशे बहात्तर झाडे पडल्याच्या घटना घडल्यात. त्यामध्ये जीवितहानी झाली नाही हे सुदैवी आहे, पण अनेक वाहनांचं नुकसान झालंय. रस्ते बंद होऊन वाहतूक कोंडीचा त्रास नागरिकांना सहन करावा लागलाय. यंदा मान्सूनपूर्व पावसानं पुण्याला चांगलं झोडपलंय. दुपारी कडक ऊन आणि सायंकाळी वादळी पाऊस यामुळे शहरातील झाडे पडली आहेत. अनेक झाडे रस्त्यालगतची आहेत जी रस्त्यावर पडली आहेत आणि त्यामुळे शहरात प्रचंड कोंडी झाली आहे. हाच अनुभव सोमवारी दिनांक वीस मे रोजी पुणेकरांनी वानवडी घोरपडी सोलापूर रोडवर नागरिकांना पाहायला मिळाला. सायंकाळनंतर दोन ते तीन तास वाहतूक कोंडी झाली होती. इम्प्रेस गार्डन येथे भले मोठे झाड पडल्यानं रस्ता ब्लॉक झाला. परिणामी सर्वत्र कोंडी झाली. येत्या दोन ते तीन दिवस दररोज सायंकाळी वादळी पाऊस येणार आहे. यामुळे नागरिकांनी सायंकाळी घराबाहेर पडू नये, अन्यथा कोंडीत अडकण्याची भीती आहे. तसेच वादळी वारे असल्यानं अपघात होण्याची शक्यता देखील आहे. नागरिकांना हवामान विभागानं काळजी घ्यावी असं आवाहन केलंय. रोडवर पडलेली झाडं काढण्याचं काम अग्निशमन दलाच्या जवानांनी तत्परतेनं केलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.